कर्मवीरांच्या विचारांचे स्मरण हे उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत गरजेचे आहे, प्राध्यापक बापू रौंदळ सर यांचा मोलाचा सल्ला. दिनांक 19 डिसेंबर रोजी देवळा येथील जिजामाता कन्या विद्यालयात देवळा एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिले पुष्पाचे आयोजन करण्यात आले. हे पुष्प विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उद्घाटन संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक बापू रौंदळ सर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत एकूण 50 स्पर्धकांनी सहभाग नोंदवत आपले विचार व्यक्त केले. त्याचबरोबर विद्या भामरे मॅडम, संगीता दाभाडे मॅडम तसेच लाखन करवंदे सर, योगिता ठाकरे मॅडम यांनी परीक्षक म्हणून धुरा सांभाळली. विजयी स्पर्धकांची संस्था अंतर्गत स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. तसेच कर्मवीरांच्या विचारांचे स्मरण हे उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत गरजेचे आहे, असा मोलाचा संदेश प्राध्यापक बापू रौंदळ सर यांनी विद्यार्थिनींना दिला. कार्यक्रम प्रसंगी के. एम. खोंडे sir, S. T. Patil sir, Anisha Aher madam, D. H. Jagtap sir समवेत सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी मीनानाथ देशमुख, पेठ.